Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अनिल नामदेव सोनवणे, वन परिमंडळ अधिकारी, आळे. मी आत्ताच येथे नवीन आजोबा चार्ज घेतलेला आहे. तर आत्ताच शाह नावाची युसुफ पटेल, राहणार राजुरी, यांच्या 7 शेळ्या बिबट्याने हल्ला करून ठार केलेल्या आहेत. त्याबाबत तातडीने जाऊन पंचनामा करण्यात आलेला आहे. त्यावेळेस काही ग्रामस्थांची अशी तक्रार आली की आमची काही मागील प्रकरणे पेंडिंग आहेत आणि त्याची नुकसान भरपाई आम्हाला काय भेटलेली नाही. तर मी वरिष्ठ स्तरावर त्या प्रकरणाचा मागोवा घेऊन लवकरात लवकर ते शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळेल याच्यासाठी प्रयत्न करीन. तसेच ज्या ग्रामस्थांचे नुकसान होईल इथून पुढे कुठं काही, तर त्यांनी डायरेक्ट वन विभागाशी किंवा आमच्याशी संपर्क साधून कोणाकडे न जाता डायरेक्ट इथं त्यांची सगळी कामं नुकसान भरपाईची केली जातील. कोणीतरी आता सांगते की माझ्याकडे आम्ही तुम्हाला प्रकरण मिळून देतो, कोण नुकसान भरपाई देतो, तर तसं काही नाही. तर काही कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार होत नाही. तरी आपण सर्वांनी आमच्याशी संपर्क साधून ज्यांचे ज्यांचे नुकसान होईल त्यांनी यावं आणि त्यांचे सर्व काही कामं इथं केली जातील. यापुढे माझ्याकडं भरपूर एरिया तसा राजुरी, उंचगड, आळे, पिंपरी पेंढार, ओतूर, उंब्रज इत्यादी गावे भरपूर एरिया असल्यामुळं थोडीशी जरी काही विलंब झाला असेल तरी लवकरात लवकर मी आत्तापर्यंत सर्वांची प्रकरणं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कमीत कमी माझ्याकडे तरी सध्या स्थितीला एवढी म्हणजे ज्यांनी ज्यांनी काही कागदपत्र अपुरे असतील असेच प्रकरणं प्रलंबित आहेत आणि बाकीचे जे माझ्या कालावधी झाले 1-2 महिन्यामध्ये त्यांना जवळजवळ नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. तर माझ्याकडे 4 ते 5 प्रकरणं प्रलंबित असतील तर त्यांची काही कागदपत्र अभावी जर देण्याचे राहिले असतील तर त्यांनी ताबडतोब माझे संपर्क साधून कागदपत्र पूर्तता करावी, जेणेकरून त्यांची प्रकरणं पूर्ण कार्यवाहीसाठी पाठवता येईल.